विलू, अं, विलू, आता शाळा कधीपासून सुरू होते रे तुझी? हा, शाळा कधीपासून सुरू होते? अं, सगळे बॅगा गिगा काढून ठेव ना ते कपाटातल्या, धुवून धुवून ठेवतो. शाळा सुरू झाली म्हणजे मग सगळं चकचक झालं पाहिजे ना. हं, नाही तर मग वेळेवरच ते मग बॅग वाळत नाही, पाऊसच येते. मग पहिले धुवून ठेवतो बापा. आता शाळा कधीपासून चालू होऊन राहिली?
काय आई तू बी, तुला दरवर्षीचं माहित नाही आहे काय सव्वीस जूनला शाळा चालू होती म्हणून?
अरे मला माहीत आहे, पण जसं मी आता अशी बातमी ऐकली होती की यावर्षी सरकारचा निर्णय असा आहे की शाळा लवकर चालू होऊन राहिली म्हणतात.
नाही आई, ते सर्व खोटं खोटं होतं ते. म्हणजे अशी निर्णय झाला असेल, पण अ, अजून आमच्या शाळेत नाही सांगितलं आमच्या सरनं मॅडमनं, अजून आमच्या शाळेत नाही आलं ते. आ- आमच्या सव्वीस जूनलाच सुरू होऊन राहिली.
असं काय असं? हम्म अन पण तुमच्या दोघा भावाच्या ट्युशन आहे रे. हा, ट्युशन बी लावा लागेल ना तुम्हाला. अन ट्युशनले जात जा मग. हा, ट्युशनले जात जा. तर अं, आता ट्युशन लावसान कुठं पण तुम्ही? तुमचे जे सर होते ते तर आपलं गाव सोडून चालले गेले रे, ट्युशन घेत होते ते. अं, आता कुठं ट्युशन लावसान?
अं, हो ना आई, आता ट्युशन पाहा लागीन आता कोण घेते. शाळा सुरू झाली की मग समजीन मग कोणत्या मॅडम घेते, कोणते सर घेते, तिथं लावून देऊ मग ट्युशन.
हम्म, मग लावून द्या लागीन. अन आणि पुस्तकं बी आणा लागीन तुले, नोटबुक बी आणा लागीन है ना, वह्या आणा लागीन, सगळं आणा लागीन. मागच्या वर्षीचं सगळं सांभाळून ठेवलं नाही का तुम्ही? कंपास, पेन्सिला सगळं? हां, दरवर्षी आणण्याचं काम नाही राहत मग.
आई, मी सगळं सांभाळून ठेवतो, पण गुड्डू की नाही सगळं फेकून देते. तिचं बी फेकते आणि माया बी फेकते आई. हे सगळं फेकून देते आणि काहीच जागेवर ठेवत नाही.
नाही आई, दादा खोटं बोलते, मी नाही फेकत. आ, हा फेकून देते माझं, मला मारते बी.
पाय आई, पाय, किती खोटी बोलते. तुझ्या समोर खोटं बोलते. मी मी कशाला फेकू? मी एवढा मोठा झालो तर हे हे फेकून देते आई सगळं सामान. तिचं बी हारून टाकते आणि मग माया बी हारून टाकते.
अ, बरं बरं, भांडू नका, जाऊ दे. आता आपण दुसरा आणू, जाऊ दे. जे अशीन ते पाय जा, नाही तर मग दुसरा आणून देतीन बाबा.
आई, माया मागच्या वर्षीची पुस्तकं विकून टाकू का आता? आता पास झालो मी.
कोणाला विकतो पुस्तकं? कोण घेते तुझे पुस्तकं? आणि पुस्तकं विकत नसतात, विकत नसतात पुस्तकं. अरे पुस्तकं तसेच देऊन देत असतात. कोणी घेत असेल तर तसेच देऊन दे.
आई, माय मित्र विकतात. आणि ती रुपी नाही का, रुपी, ते रुपाली, हं? ते नाही का व आई, ममता काकूची पोरगी, आणि ते ते- ते लय गरीब आहे ना, तिची परिस्थिती. मग ते जुनेच पुस्तकं घेत असतात दरवर्षी. मग ते काकू मध्ये विचारत जाय, मी तिकडे क्रिकेट खेळायला गेलो होतो की नाही, ते काकू म्हणे का रे, तुझी मागच्या वर्षीची पुस्तकं असतील तर देजो म्हणे माया पोरीले, आणि विचारतो म्हणे तू आईले किती पैसे झाले तर.
आ, ते रुपाली का रे? हो रे, ते ममताची पोरगी नाही काय? नाही रे, जाऊ दे, ते लय गरीब आहे रे बाबू. आ आणि मी तर म्हणतो पुस्तकं गरीब असो का श्रीमंत असतो, पुस्तकं विकूच नाही. अरे ते विद्या आहे रे, विद्या विकू नये. विद्येचं विद्येचं दान करावं. दान दान केल्यानं आपलं ज्ञान वाढत असते. विद्या कधी विकली नाही पाहिजे. नाही, तिच्या आईला सांगून देजो म्हणा, पुस्तकं घेऊन जाजो म्हणा. हं? लागलं तर मी तिला वह्या बी घेऊन देईन तशाच, पण विकत नाही देत मी. अं, विकत नसते पुस्तकं. हां, मग आपली पुस्तकं विकले म्हणजे आपली बुद्धी भ्रष्ट होते. मग विद्या आहे ना ती, लोक दान करतात पुस्तकं. हां, कोणी कोणाला घेऊन देते आणि आपण काय विकतं काय? त्याचे पैसे घेतं का आपण? किती पैसे भेटतील असे शंभर दोनशे रुपये, तेवढ्यासाठी का पुस्तकं विकतं काय? नाही, तसेच देऊन देतो बाबू तिले. हां, चांगली आहे ना ती, कवर गिवर लावले आहे ना, तसे तसे देऊन देतो.
हो आई. आई मग मी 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 सांगून येऊ का तिले की पुस्तक घेऊन जाय म्हणून?
हो जाय, सांगून ये तिले. हां, सांगून ये, देऊन दे पुस्तकं तिले.
आई, माय बी पुस्तकं देऊन दे कोणाला तरी.
नाही हो आई, हिची पुस्तकं काही चांगले ठेवत नाही, हे सगळं फाडून टाकते. काही देऊ नको कोणाले. अर्धे धडे त्याच्यातले गायब आहेत, अर्धे धडे आहेत त्याच्यात.
नाही नाही, दादा खोटं बोलते. पाय ना कसं करते. माय माय पुस्तकं चांगले ठेवले, सगळं धडे आहेत त्याच्यात.
खोटं नको बोलू, सगळं अर्धे पुस्तकं फाडून टाकले ना.
तूच खोटं बोलतो, मी नाही खोटं बोलत. मी एक एक बुक्का मारीन नाकावर, एक बुक्का मारीन नाही येले, एक बुक्का मारीन.
पाय बाई पाय पाय कशी करते पाय. मी मोठा आहे की तरी मला मारते.
अरे अरे विलू, गुड्डी, भांडू नका, भांडू नका. गुड्डी असं म्हणू नाही बाई, दादा आहे ना, दादाला मारत असते काय? तू लहान आहे ना,
तू कसं मारते, मी मारतो.
तू मोठा आहे. जाय रे विलू जाय, त्या रुपालीच्या घरी जाय आणि तिले म्हणा मायरोडीचे पुस्तकं घेऊन जाजो म्हणा तसेच.
हो आई, रुपाली लय खुश होईन.
बापा बापा काय भारी आहे बापा ही बॅग. काय बापा माझी बहीण पार्वती, पार्वती पार्वतीनं काय काय सामान भरलं बापा या बॅगीत, काय काय कोंबलं बापा. तिले म्हटलं ना देऊ नको एवढं पार्वती, मायाच्या वजन उचललं जात नाही व. नाही म्हणे बाई, घेऊन जाय म्हणे, घेऊन जाय, लेकरं खातात. तेवढं देऊन दिलं मले, लय मोठं सामान देऊन दिलं. आणि सूर्यदेवता एवढा नको रे कोपू, काय तपून राहिला बापा सूर्यनारायणा, काय तपून राहिला, लय ऊन तपून राहिलं. संध्याकाळी येते बापा हे, संध्याकाळी पाणी येते, लय गरमासून राहिली. आणि एवढ्या गरमीत आणि एवढ्या उन्हात एवढं वजन घेऊन चालणं म्हणजे कठीण आहे बापा हे, लय कठीण आहे.
गंगू आली काय व? आली काय गंगू? आली गावावरून? हो शांताबाई आली बापा आली. काय बिचारे तू नव्हती तर कसं सुन सुन वाटत जाय, करमत नाही जात जाय आम्हाला. असं करमत नव्हतं का नव्हती तर? अं, चाल चालली मोठी. खरंच ना गंगा, तू नव्हती तर खरंच नव्हतं करमत मला. आणि एवढ्या या बॅगीत काय आणलं व? एवढं मोठं काय आणलं बहिणीच्या घरून? आता काय पुसतो शांताबाई, माय हाल. पार्वतीने दिलं बिचारे, पार्वतीने दिलं लग्नातलं चिवडा बर्फी उरलं तर सगळं देऊन दिलं. असं काय? पण काय व तू सून तर म्हणे की माई सासू येत नाही म्हणे, साखर भेट आहे म्हणे. हं, साखर भेट आहे म्हणे, येत नाही म्हणे माई सासू. आणि तू कशी काय आली मग? आता काय सांगू शांताबाई तुले, साखर भेट लांबणीवर पडली बिचारी. काऊन व गंगा, साखर भेट काऊन लांबणीवर पडली? आता करून घ्यायची होती साखर भेट. काऊन व अं, काऊन असं केलं? आता काय सांगू तुला शांताबाई, आमच्या डायरेक्टरनंच आम्हाला मना केलं ना, त्याला दुसरी स्टोरी चालू करून दिली त्या चॅनलवर. आणि आमची साखर भेट लांबणीवर टाकून दिली आमची व्हिडिओ. आता त्या दुसरी स्टोरी संपल्याशिवाय आमची व्हिडिओ काय येत नाही आता त्याच्यावर. असं तुमच्या डायरेक्टर ना दुसरी स्टोरी चालू करून दिली चॅनलवर ते आहे ना? हां अच्छा अच्छा, म्हणून तू चालली आली. हं, जाऊ दे आता, जेव्हा चालू होईन की नाही व्हिडिओ तेव्हा डबल जाजो मग. हो तेव्हा डबल जाईन मग. शांताबाई एवढी बॅग घर धर बरं, एवढी बॅग धरू लाग, चाल बरं माझ्या घरी बॅग घेऊन, दोघी मिळून घेऊन जाऊ. अं, चाल बापा चाल, आता मदत करावं लागेल तुला मैत्रीच्या नात्यानं. चाल चाल. काय सांगे व डॉक्टर मग? हा डॉक्टर काय सांगे? अं, तपासायला गेली होती ना तू, काय सांगे मग?
अं, काही नाही आई, सगळं नॉर्मल आहे म्हणे, चांगलं आहे म्हणे सगळं. बेबी एकदम चांगला आहे म्हणे, बाळ बाळ एकदम चांगलं आहे म्हणे. सोनोग्राफीमध्ये दिसलं नाही बाळ.
अं, चांगलं आहे म्हणे ना, हां सोनोग्राफीमध्ये दिसतेच. हो चांगलं आहे म्हणे है ना?
हो ताई, चांगला आहे म्हणे बाळ, मस्त आहे म्हणे, मस्त आहे बाळ.
<laughs> हो बापा आता न्यारा न्याराच निघते बापा. पहिलेच दिसते लेकरू पोटातलं, पहिलेच पाहून घ्या. आणि ते सोनोग्राफी कलरवाली केली ना होती या कलरवाली, मग सगळं लेकरू दिसलं का तुले? नाक डोळे आणि काय व? अं, पोरगा आहे की पोरगी आहे ते नाही दिसलं काय?
हा नाही आई, ते नाही दिसत त्याच्यामध्ये, ते ते दाखवतच नाहीत ना ते पोरगा पोरगी, अं, ते दाखवतच नाहीत. तिथे थोडंसं ब्लर ब्लर करून टाकतात ते, तेव्हा तिथं अं, दाखवत नाहीत ते. अं, बाकी दिसला चेहरा वगैरे दिसला, छान आहे आई, बाळ मस्त आहे दिसायला. मला वाटते माझ्यासारखंच आहे आणि मला असं वाटते आई पोरगीच आहे का काय माहीत, कारण माझ्यासारखाच चेहरा वाटला मला तर.
हो ते ना पोरगी बी आपल्याला काय काही झालं तरी अं, गोडच आहे आपल्याला, पोरगी काय अशी ना <laughs> चांगला आहे नाही. आता बाई बोललाय बापा सोनोग्राफीमध्ये दिसते. आमच्या बाबतीत बापा काहीच नव्हतं, असं काहीच नव्हतं. आता लय बापा अलग अलग झालं बापा, काही काही निघते बापा.
हो आता बाई, आता सगळं अलग अलग झालं. आता मग सातवा महिना लागून तुले तीन चार दिवस झाले वर नाही?
नाही ताई, आठ दिवस झाले ना, आठ दिवस झाले सातवा लागून मला. हो.
आता बाई मग आता साडी नेसून घ्या मला वाटते इले. सातवा महिना करून घ्या, ओटी भरून घ्यायची. हो चालते, करून घ्या ना तुम्ही. अं, लावून द्या ना आपापल्या माहेरात फोन. अं, अहो, आशा त्या आई बाबाले फोन लावून देतो, मी बोलीन. अं, त्या आईच्या आई बाबाले बोलावं लागेल ना. हं? आणि ते भाऊ भाऊजीले फोन लावून देतो सरला. आणि शोभा बी शोभाच्या आई बाबाले फोन, आई आईले फोन लावून देईन, आईले आणि भाऊजीले. शोभाच्या आईले फोन लावून देतो. अम्मा आई कायची येते आत्या बाई, जाऊ द्या, येईन येईन नाही येईन. माझ्या आईचं कोणतं एवढं घोळ नाही आली तर कोणतं घोळ वाढते माझ्या आईपासून. अशाची आई आली पाहिजे की तिचा सातवा महिना आहे तर. माझ्या आईचं काय आहे एवढं नाही हो, आपण लावून दे ना, काम आहे, लावून देतो ती आईले फोन. मी बोलू नाही लागत ती आई संग, फोन लावत होतो. आम्ही सांगून देणार आता बाई, सांगून मी राहू दे, मी सांगून देईन आपच येईन येईन आपच. मग तुम्ही की नाही दोघी जणी जाऊन हिच्यासाठी साडी घेऊन ये जा, चांगली हिरवी गच साडी आज कशी घातली ना अशीच आणजा. नाही आता बाई, आता बाई तुमचं मोठं पोरगं घेऊन आलं ना सुरतवरून, <laughs> सुट्टी टाकली ताई ना पंधरा दिवसाची, तर येऊन राहिले. मग म्हणत ताईने म्हटलं, मग मी रात्री फोनवर म्हटलं साड्या गिड्या आणजा म्हटलं, ते सांगतात का साड्याच्या कंपनीत आहे म्हटलं तुम्ही, तर म्हणत मी सकाळी साड्या आणतो आणि आता अशा सातवा महिना तुम्ही करसान म्हणत, तर साडी नका घेऊन म्हणत तिले, मी चांगली साडी आणतो मग भारी तिले मस्त. आ साड्याच्याच कंपनीत आहेत ते, तर चांगल्या महागे मागे साड्या त्याला स्वस्त पडते ना त्या बाई. जी साडी आपल्याला दोन हजाराची भेटते इकडे, ते त्याले पाचशे रुपयातच भेटते, एवढा फरक पडते त्याला. त्याच्याकडे डायरेक्ट कंपनीकडूनच घेतात ना ते विकत, त्यामुळे त्या मग तिथं काम मस्त कामाला असले त्याले सिंगल सिंगल पीस येते ती कंपनी, असं आहे. आणि त्याला अजून बी स्वस्त करते. म्हणून ते म्हणत आशाला साडी आणू नको, फक्त मग मला कलर सांग. तर म्हटलं कलर हिरवा आणजा. मग बरं मी त्या साडी घेऊन येईन म्हणत तिले, आईले, तुले आणि शोभाले बी. असं म्हणे काय माया बाई, चांगला आहे बापा, हा, सुधारला आपण का हो? हा किसना सुधारला बाई माया. आणतो म्हणे काय साडी, मला काय रे बापा, तुम्हाला आणली तरी लय होते, आणतो म्हणे बाई इले. बरं आहे ना मग आणते तर जाऊ दे. कधी येऊन राहिला तू? उद्या येतात ना आता बाई, आज रात्री बसतात, उद्या येतात. असं काय? अ, बरं बरं बरं. अ, पाय वा आशा, तुझ्या जेठ तुला साडी आणून राहिला.
हो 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 काय <laughs> चांगला आहे ना मग, दादाच्या आवडीची साडी घालीन मी, चांगला आहे, आवडेन मला घालायला. दादा उद्या येऊन राहिले काय? बापरे, माझ्या लग्नापासून तर ते आलेच नाहीत, एकच वेळा फक्त मी पाहिलं होतं, त्यापासून तर आलेच नाहीत. आता डायरेक्ट इतक्या वर्षानंतर येऊन राहिले. आता चांगली लंबी सुट्टी टाकायची होती, फक्त पंधरा दिवसाची सुट्टी
भेटत नाही ना बाई सुट्टी द्यायला, तेच तर मोठ्या मुश्किलनं भेटली.
हो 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 ना ताई, अं, चांगला तर चांगला येऊन राहिले ना, आणि विशेष म्हणजे चांगल्या कार्यक्रमात येऊन राहिले. हां चांगला आहे. मग आता थांबून जाणं म्हणा, बाळ होईपर्यंत थांबून जा म्हणा, मग अजून त्यांनी बाळ लय मोठं व्हायला पाहायलाच नाही भेटीन.
हो बाई, आता काय करतो मग, आता सुट्टी नाही भेटत तर जाऊ दे आता मग. आता आता भेटली तर आता येऊन जातात ते. बरं बरं, लागावं मग तयारी लागावं पोरी हो. सातवा महिना करावं लागते आशाचा. आणि बंगई सांगतो बाई मी चांगली राजस्थानी बंगई सांगतो. मस्त बंगई आणली होती यशोदाबाईच्या घरी ते सुनीले, तेच बंगई सांगायला लावतो रमेशले.
काय रे आई, आपल्या घरीच तर बंगई आहे, त्याला थोडीशी फुलं वगैरे लावून द्या, होऊन जाते.
नाही व, आता हाय ना हाऊस सगळ्याला घरी आपल्या आहेत ना करणाऱ्या या, मग काय रे. नाही सांगून देतो ना, हा सांगून देतो, चांगली धुमधडाक्यात सांजी करतो ती, धुमधडाक्यात सातवा महिना करतो मग हाऊस आहे आम्हाला. हा ना, आता आखरी लेकरू आहे ना, धुमधडाक्यातच झालं पाहिजे.